आज स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडच्या वतीने आम्ही महामूर्त संजय गायकवाड शिंदे गटाचा जो वाचाळवीर वारंवार वाचाळवीर वार वार आहे वारंवार असे वार शब्द शब्दाच्या मार्गाने तो असा उल्लेख करतो आणि चर्चेत राहण्याची त्याला एक खाज आहे आज काल लातूरमध्ये लातूरच्या दौऱ्यावर असताना त्याने छत्रपती शिवाजी महाराज असतील छत्रपती संभाजी महाराज असतील तारा राणी आईसाहेब असतील येशुबाई असतील यांना अनेक भाषा अवगत होत्या मराठीचा वाद महाराष्ट्रामध्ये चालू असताना त्यांना उत्तर देण्यासाठी संजय गायकवाडची जीप खोलल्या गेली आणि त्यांना असं म्हणाला की संभाजी महाराजांना सोळा भाषा अवगत होत्या ते काय महामूर्ख होते काय ते काय मूर्ख होते काय असे म्हणाला असा महामूर्ख शिवसेना शिंदे गटाचा आमदार संजय गायकवाड याचा या, जाहीर निषेध आम्ही आज नांदेड येथे स्वाभिमानी संभाजी मेटेच्या वतीने केलेला आहे आणि लोकनेते आणि संवेदनशील मुख्यमंत्री राहिलेले आणि आता सध्याचे उपमुख्यमंत्री शिंदेसाहेबांना आमची अशी स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडच्या वतीनं मागणी आहे की त्याला तात्काळ पक्षामधून हकालपट्टी करून त्याच्यावर तात्काळ कारवाई करण्यात यावी अन्यथा स्वाभिमानी संभाजी ब्रिगेड असेल आणि शिवभक्त असतील महाराष्ट्रभर आंदोलन करण्यात करण्यात येईल व त्या वाचावीर संजय गायकवाडला स्वाभिमानी संभाजी ब्रिगेड दिसेल तिथे खोकल्याशिवाय राहणार नाही हा इशारा नांदेड जिल्ह्यातून देतो ¡De la!